या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबई यांच्याकडून सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षकांचं बांदा आत्महत्या प्रकरणी लक्ष वेधण्यात आलंय. आरोपींवर तात्काळ कारवाई अहवाल देण्याबाबतचं पत्र महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग मुंबईचे राज्य सदस्य वसीम ख्वाजाबाई बुराण यांनी एसपींना दिलंय. सिंधुदुर्ग बँकेच्या पारदर्शक आणि स्थानिक उमेदवाराभिमुख भरती प्रक्रियेची दखल राज्य शासनानं घेतली आहे. राज्यातील इतर सर्व जिल्हा बँकांनी हाच आदर्श भरतीचा नमुना अवलंबावा असा शासन निर्णय नुकताच जाहीर करण्यात आला. दोडामार्ग तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तिलारी धरण आता शंभर टक्के भरलंय. वाढत्या पाण्याच्या दबावामुळे प्रशासनानं सुरक्षेच्या दृष्टीनं धरणाचे दरवाजे उघडले आहेत, तसेच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला. मुसळधार कोसळलेल्या पावसामुळे सिंधुदुर्गातील तब्बल दोनशे एक्क्याऐंशी गावांमधील पाच हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांचे सुमारे तेराशे हेक्टर क्षेत्रावर नुकसान झालंय. हा प्राथमिक अंदाज असून ही आकडेवारी मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. कोलगाव इथं एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकानं दुचाकीला धडक दिली. या दुचाकीवरील महिलेला गंभीर दुखापत झाली आहे. येथून प्रवास करणारे ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट बापू गव्हाणकर यांनी जखमींना मदत केली. आडाईत उद्योग उभारणीसाठी किती उद्योजकांनी कोणत्या अटी शर्ती ठेवल्यात आणि गोल्फ प्रोजेक्ट कंपनीनं त्या अटींची पूर्तता करण्याची काय तयारी दर्शवली याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जाहीर करावी अशी मागणी आडाई एमआयडीसी कृती समितीचे अध्यक्ष सरपंच पराग गावकर आणि सचिव प्रवीण गावकर यांनी केली आहे. भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकनं दुचाकीला धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला. ही घटना मळगाव वेत्ते इथं चॉकलेट फॅक्टरी समोर घडली. जखमी दुचाकीस्वाराला रिक्षामधून येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. सिंधुरत्न योजनेत सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे चारशे पन्नास कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माजी खासदार विनायक राऊत यांनी केलाय. येत्या काही दिवसात माहितीसह उघड करू असा इशाराही दिलाय. ऐन पावसात ठेकेदाराला कामाचा मुहूर्त सापडलाय, त्यामुळे वैभववाडी शहराची दोन्ही प्रवेशद्वारं चिखलमय झाली असून शुग आणि शांती नदीचा परिसरातील रस्त्यांवर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. ठेकेदारांचे शासनाकडे हजारो कोटी रुपये अडकलेत, ते ठेकेदार त्रस्त झालेत, त्यामुळे त्यांना जीवन नकोसं झालंय. रोहित आर्या प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनानं ठेकेदारांचे पैसे ताबडतोब द्यावेत असं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलंय. कणकवली शहरात दोनशे दुबार मतदार असल्याची बाबतची यादी आम्ही काढली आहे, पण प्रत्यक्षात शहरात एक हजारहून अधिक दुबार मतदार असल्याचं आमच्या निदर्शनास आलंय असा आरोप युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय.
जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांना कोकण संस्थेचा प्रतिष्ठेचा युथ आयकॉन अवॉर्ड नुकताच प्रदान करण्यात आलाय. हा सन्मान पद्मश्री परशुराम गंगावणे आणि कोकण एनजीओचे इंडियाचे अध्यक्ष दयानंद कुबल यांच्या हस्ते बहाल करण्यात आलाय. सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांच्या भात, भुईमुग आणि इतर पिकांचं अतोनात नुकसान झालंय. पंचनाम्याची वाट न बघता सरकारनं सरसकट नुकसान भरपाई जाहीर केली पाहिजे, अशी मागणी माजी आमदार वैभव नाईकांनी सरकारकडे केली आहे. सिंधुदुर्ग नगरी या नवीन महसुली गावांसाठी प्रारूप अधिसूचना जारी केली होती. ओरोस, रानबांबुळी आणि अणाव या तिन्ही गावांनी नगरपंचायत निर्मितीला विरोध दर्शवलाय. या विरोधात चोवीस हरकती नोंदवण्यात आल्या. ब्याऐंशी किलो गोमांस बाळगल्याप्रकरणी सरफराज ख्वाजा याची यापूर्वी सावंतवाडी न्यायालयानं पोलीस कोठडी नाकारून जामिनावर मुक्तता केली होती. जिल्हा न्यायालयानं हा आदेश रद्द केलाय. आफताब शेख आत्महत्या प्रकरणी राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी जिल्हाधिकारी यांच्याशी फोनद्वारे चर्चा करून या प्रकरणाची गंभीर दखल घेण्याची मागणी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मालवण शहरासाठी एकूण पाच कोटींचा विकास निधी राज्य नियोजन विभागातून मंजूर करण्यात आलाय. क्रीडा संकुलही मंजूर झालाय. आमदार निलेश राणे यांनी निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द पूर्ण केलाय. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाकडून वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाचा सन्मान करण्यात आलाय. चेअरमन प्रमोद रावराणे यांनी हा सन्मान स्वीकारला. काही दिवसांपासून वादळी वाऱ्यासहित सतत पडणाऱ्या पावसाचा परिणाम देवगडच्या पर्यटनावर दिसून येतोय. यामुळे पर्यटकांची संख्या बऱ्यापैकी रोडावली आहे. स्वतःच्या पक्षातील नगरसेवक ज्यांना सांभाळता येत नाही त्यांनी विकासाच्या बाता करू नयेत, असा टोला शिवसेनेचे मंदार शिरसाट यांना नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांनी लगावलाय. अनेक वर्ष सायकलवरून चहा नाश्ता विक्री करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवणाऱ्या मालवणमधील अनिता आळवे यांच्या आदर्शवत कामाची दखल कोकण एनजीओ इंडिया या संस्थेकडून घेण्यात आली. त्यांना झिरो टू हिरो पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आलाय. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त देवगड पोलिसांनी रन फॉर युनिटीचं आयोजन केलं होतं. याला देवगडात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. रत्नागिरीतील समुद्र किनाऱ्यांवर विविध ठिकाणी मोठ्या संख्येनं जेलीफिश पाहायला मिळत आहेत. वादळी परिस्थिती, समुद्रातील अंतर्गत प्रवाहातील बदलांमुळे या जेलीफिश किनारी भागाकडे फेकल्या गेल्याचा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. मतदार याद्यांमधील घोळ आणि कथित मतचोरी विरोधात महाविकास आघाडी आणि मनसेनं मुंबईत सत्याचा मोर्चा काढलाय. या मोर्चाला उद्धव ठाकरे, राज ठाकरे, आदित्य ठाकरे, अमित ठाकरे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. काळा दिन आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात शनिवारी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. आंदोलनात सहभागी होण्यासाठी निघालेल्या शिवसैनिकांना कर्नाटक पोलिसांनी सीमेवरच थांबवलं, ज्यामुळे संतप्त शिवसैनिकांनी पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्ग ठिय्या आंदोलन केलं.